श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांनो, आज सावध राहा, कारण तुमच्या सोबत घडणार आहेत अद्भुत अशा घटना. आज नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटेच्या कृपेने 24 सप्टेंबर 2025 रोजी तुमचे ग्रह नक्षत्र तुमच्यासाठी कोणते संकेत घेऊन आले ते पाहूया. चला तर मग जाणून घेऊया आजचा दिवस तुमच्यासाठी कसा आहे. चला आजच्या सुविचाराने सुरुवातही करूया. आजच्या लढाई करून अपमानाचा बदला घेण्यापेक्षा समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन त्याचा बदला घेतला जातो हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला काही बनायचे असेल तर व्यस्त राहा, नाहीतर लोकात तुमची व्हॅल्यू राहणार नाही. मित्रांनो, 24 सप्टेंबर 2025 वार बुधवार, अश्विन महिन्याचा शुक्ल पक्षातील तृतीया तिथी सकाळी 7 वाजून पर्यंत राहील. चित्रा नक्षत्र संध्याकाळी 4 वाजून 16 पर्यंत राहील. त्यासोबतच स्वाती नक्षत्राला सुरुवातही होईल. मित्रांनो, सर्वांना माहीतच आहे की नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाचा खूप खूप शुभेच्छा आहे तुम्हाला आणि तुमच्या सर्वांवर माता चंद्रघंटेची कृपा कायम राहो. मेष राशीच्या जातकांनो, आज तुम्हाला अनेक गोष्टीशी संबंधित तुमच्या आश्वासने पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुमचं सामाजिक, आर्थिक आणि वैयक्तिक जबाबदाऱ्या पार पाडण्यासाठी तयार राहा. तुमचे कुटुंबीय, मित्र, सहकारी सर्वांना तुमच्याकडून मदतीची अपेक्षा असेल. तुम्ही हा दबाव सहजपणे हाताळू शकाल. आज तुम्ही तुमच्या शब्दांनी, कृतीने लोकांना मदत कराल. वडिलासारखी एखादी व्यक्ती प्रवासात तुम्हाला साथ देऊ शकते. तुमच्या विश्वासाची तपासणी करण्यासाठी या वेळेचा उपयोग करा. लवकरच तुम्हाला करिअरची नवीन संधी मिळेल. अनपेक्षितपणे मिळालेल्या चांगल्या नशिबाचा आनंद घ्या. तुमचे कष्ट, काम कृती पद्धतीने करा, उत्कृष्ट पद्धतीने, आणि तुमचा सर्वात मोठा हा गुण आहे मित्रांनो. कधीकधी उत्साहाच्या जागी नैराश्य येते, ज्यामुळे आयुष्य असह्य होऊ लागते. जर तुम्ही तुमचे स्वप्न, आकांक्षा आणि आदर्श पूर्ण करण्यासाठी कठोर मेहनत करत नसाल तर तुमच्या जीवनाला काही अर्थ नाही. आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला राहीलच आणि कार्यक्षेत्रात तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचे पूर्ण सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुमच्या लाभाचे मार्ग मोकळे होतील. आजचा दिवस खूप व्यस्त आहे मित्रांनो. तुम्हाला लागोपाठोपाठ एक अनेक कामे हाताळावी लागतील. काही नवीन जबाबदारी तुम्हाला आज मिळू शकतात. तुमचे विरोधक आज तुमचे नुकसान करू शकणार नाहीत. सरकारी कामात तुम्हाला यश मिळेल. तुमच्या चातुर्याचाही तुम्हाला आज फायदा मिळू शकतो. त्यासोबतच आर्थिक योजना यशस्वी होतील. आज तुम्ही एखाद्या छंदात पैसेही खर्च करू शकता. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदायीच असेल आणि तुम्ही सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये उत्साहाने भाग घ्याल. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी मात्र चंद्रघंटाची पूजा केली जाते आणि या दिवशी केलेली उपासना आणि अर्पण केलेली वस्तू अतिशय फलदायी मानली जाते. त्यामुळे मेष राशीच्या जातकांनो, चांगले काम होण्यासाठी आणि जीवनातील प्रत्येक काम यश मिळवण्यासाठी तुम्ही खालील उपाय करू शकता. जसे की माता चंद्रघंटेला बर्फी, खीर किंवा हलव्याचा नैवेद्य दाखवा. हे पदार्थ शुद्ध सात्विक मानले जातात. खीर ही शुद्धता आणि समृद्धीचे प्रतीक असते, तर हलवा, बर्फी गोड पदार्थ जो जीवनात गोडवा, आनंद आणण्याचे प्रतीक असतो. हे नैवेद्य दाखवल्याने घरात सुखशांती नक्कीच नांदेल आणि नकारात्मकता दूर होईल. उपाय कसा करायचा तर सकाळी लवकर उठून स्नान करायचे, कपडे घालायचे स्वच्छ, आणि देवाच्या मूर्ती किंवा चित्रासमोर आसन घालून बसायचं आहे. माता चंद्रघटेचे ध्यान करत मनातल्या मनात तुमच्या इच्छा सांगायच्या. उदाहरणार्थ, हे माते, आज मी माझे काम यशस्वी होण्यासाठी, माझ्या मार्गातील अडचणी दूर करण्यासाठी तुझी पूजा करत आहे. तयार झालेला खीर आणि बर्फी किंवा हलवा एका स्वच्छ भांड्यात घेऊन देवीसमोर ठेवायचा आहे आणि ओम देवी चंद्रघटाय नमः या मंत्राचा 11 किंवा 108 वेळा जप करायचा आहे. जर या मंत्राचा जप तुम्ही शक्य नसेल तर फक्त हात जोडून श्रद्धेने प्रार्थना करू शकता. पूजा झाल्यावर हा नैवेद्य प्रसाद म्हणून घरातील सर्वांना वाटायचा आहे. त्यासोबतच देवीचा आशीर्वाद सर्वांना मिळतो आणि घरातील सकारात्मकता टिकून राहते. या उपायाने तुमच्या कामातील अडथळे दूर होतीलच आणि यश प्राप्त होईल. महत्त्वाचं म्हणजे कोणताही उपाय श्रद्धेने व शुद्ध मनाने केला त्याचे फळ नक्कीच मिळते. कुंभ राशीच्या जातकांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी आनंदायीच असेल आणि तुम्ही सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये उत्साहाने भाग घ्याल. पण काही विरोधक तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न नक्कीच करू शकतात. तुमच्या पैशाच्या बाबतीत थोडे सावध राहा, कारण कोणताही पैसे उधार देणे टाळा. त्यासोबतच परदेशात व्यवसाय करणाऱ्या लोकांना आयात निर्यातीवर थोडे लक्ष द्यावे लागेल. तुम्हाला तुमच्या प्रोजेक्टच्या गुणवत्तेवर पूर्ण लक्ष द्यावे लागेल आणि बोलण्यावर व वागण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. तुमच्या व्यस्त दिनचर्येतून सामाजिक कामासाठी सुद्धा थोडा वेळ नक्कीच काढा. तुमच्या मान सन्मान त्यामध्ये आणि प्रतिष्ठा देखील त्यामुळे वाढू शकते. घरात बदल करण्याच्या योजना असतील तर आज त्याबद्दल निर्णय घेण्यासाठी योग्य वेळ आहे. मित्रांनो, तुमची प्रतिमा आणि क्षमता लोकांसमोर येईल. कुटुंबात आज निपक्षपात आणि समतोलला महत्त्व राहील. ज्येष्ठाचे मत निर्णायक ठरणार आहे. लोकांच्या यशामुळे कुटुंबात आनंद पसरेल आणि गृहिणीच्या प्रयत्नामुळे घराचे वातावरण जागरूक आणि शिस्तबद्ध राहील. आर्थिक बाबतीत सुद्धा विचारपूर्वक केलेले गुंतवणूक फायदा देणारी आहे. मित्रांनो, व्यवसायात भागीदारामध्ये स्पष्टता आणणे आवश्यक आहे. जुना वाद न्यायपूर्ण निर्णयाने सोडवला जाऊ शकतो. नात्यामध्ये प्रामाणिकपणाची परीक्षा होईल. न्याय व प्रामाणिकपणाची भूमिका महत्त्वाचीच राहील. व्यवस्थापन क्षेत्रातील लोकांना कठीण परिस्थितीत निर्णायक निर्णय घ्यावेच लागतील. कायदा क्षेत्रातील लोकांना कायदेशीर प्रकरणात मोठे यश मिळू शकते. तंत्रज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना नियम व शिस्त पाळल्याने चांगले परिणाम मिळतील. कला क्षेत्रात मूळ कामासोबतच व्यावहारिक विचारही आवश्यक आहेत आणि अभियंत्यांना अचूक योजनावर काम करण्याची प्रशंसा मिळेल. फ्रीलान्सर लोकांनी त्यांच्या अटीमध्ये स्पष्टता ठेवावी. पती पत्नीमध्ये व मुलामध्ये जे नाते आहे किंवा घरातील एखाद्या सदस्यामुळे तणाव येऊ शकतो, पण एकत्र बसून बोलल्यास नक्की तोडगा निघेल यामधून. तुमच्या मनात एकाच वेळी अनेक उद्भव विरुद्ध भावना चालू शकतात. खरं तर तुमच्यासाठी एकापेक्षा जास्त रोमॅन्टिक साथीदारामधून एकाची निवड करणे खूप कठीण होणार आहे. जरी त्याचे उत्तर अगदी स्पष्ट असले तरी अनेक वेळा वेगवेगळ्या भावना तुम्हाला त्याच्याकडे आकर्षित करणारे आहेत. त्यामुळे यावेळी तुमचं प्रेम जीवनातील कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. कार्यस्थळी व प्रेम जीवनात तुम्हाला समस्याला पुढे जाऊ सामोरे जाऊ शकतात किंवा काही कारणामुळे प्रेमाच्या बागेत भर आणण्यासाठी तुम्हाला प्रेम आणि विश्वास शिकणे आवश्यक आहे. जीवनातील प्रत्येक अडचण कोणताही ना कोणताही संदेश किंवा फायदा घेऊन येते. तुमचे कार्य जीवन रोलर कोस्टरसारखे वाटू शकते, जे तुम्हाला तुमच्या प्रकल्पांना जोपासण्यासाठी प्रेरित करते. तुमचा आत्मविश्वास आणि सृजनशीलता वाढेल, त्यामुळे तुमची बैठकीमध्ये चमकून जाल आणि उत्साहाने भरलेल्या कार्य आश्चर्याची अपेक्षाही करा. तुम्ही कामासोबत वेगवेगळ्या अडथळ्यात येऊ शकता, त्यामुळे ते पूर्णही होऊ शकतात. त्यासोबतच तुम्ही सुरुवात व शेवट दोन्हीचा आनंद घ्या. गतिशील ऊर्जेचा स्वीकार करा आणि जुळून घ्या. नवीन प्रभावशाली संपर्क तयार करा. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांनी बदली मिळू शकते. सकाळची वेळ परिस्थिती अधिक मजबूत राहील, आनंद राहील व कामासोबत उत्साही कायम राहील. दिवसाच्या मध्यभागातून पैशाच्या येण्यातही सुधारणा होईल. कर्ज फेडण्याची क्षमताही विकसित होईल. त्यासोबतच भविष्याबद्दल आशावादी राहा मित्रांनो. विरोधक पराभूत होतील आणि संध्याकाळच्या वेळी आनंदही राहा. कामात गती कायम ठेवा, उत्पन्नही चांगले राहील. सावधानता जसं की तुमच्या कामाशी संबंध ठेवा आणि इतरांच्या बाबतीत ढवळाढवळ करू नका, त्यामुळे तुमचे विनाकारण अडचणीत येऊ शकतात. मनात काही नकारात्मक विचारही येऊ शकतील. अशा वेळी ध्यान केल्यास फायदा होईल. राशीच्या जातकांनो, आजचा दिवस तुमच्यासाठी संधी जबाबदारीने भरलेला असेल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्यातील आत्मविश्वास आणि जिद्द तुम्हाला अनेक कामात यश मिळवून देईल. तुमच्या मार्गात काही आव्हाने आले तरी त्यावर मात करण्याची क्षमता तुमच्यात आहे. फक्त सकारात्मक विचार ठेवा आणि पुढे चालत राहा. तुमचे आयुष्य सुखाचे जाण्यासाठी या व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये मित्रांनो पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने जय माता लक्ष्मी, जय चंद्रघंटा माता कृपा राहू दे असे लिहा. जो अशी कमेंट श्रद्धेने पूर्ण भक्तिभावाने करेल त्यावर माता लक्ष्मीचा चंद्रघंटेचा आशीर्वाद सदैव राहील. शेवटी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करून घ्या.